नमस्कार मंडळी, Tips for life Ashwini Patil ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला थंडीविशेष केसांसाठी मेहंदी बनवून दाखवणार आहे. अगदी ह्याचा उपयोग न केसांची निगा राखण्यासाठी आहे, त्याचप्रमाणे केसांना ब्लॅक कलर येण्यासाठी आज मी काही गोष्टी वापरणार आहे मेहंदीमध्ये, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मेहंदी बनवण्यासाठी मी सर्वप्रथम एक लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यामध्ये आपल्याला इथे दोन टेबलस्पून आपल्याला इथे हळद घालायची आहे. आता ही हळद आहे ही आपल्याला तव्यावर कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे, ती सुद्धा मंद आचेवर. हळद आहे ही जवळजवळ आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित भाजण्यासाठी जातात आणि कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. आणि थोडासा असा आपल्याला काळा कलर येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, जेणेकरून मेहंदीला ना कलर खूप छान येतो. आणि हळदीमध्ये म्हणजे हळद वापरून आज मी मेहंदी बनवणार आहे, तर हा जो उपाय आहे ना तो मी स्वतः तर ट्राय केलंच आहे, त्याचप्रमाणे मला डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे सुद्धा मी ही गोष्ट विचारली होती, तर ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. त्याचप्रमाणे इथे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. आपल्या केसामध्ये डॅन्ड्रफ होतो, त्याचप्रमाणे आपले केस खूप गळत असतात, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना इन्फेक्शन होतं केसांमध्ये, म्हणजे केसामध्ये लहान लहान पुरळ येते, त्याच्यासाठी सुद्धा ही हळद आहे ना ही खूप छान आहे. मेहंदीमध्ये ह्याचा उपयोग केला जातो. आणि कुठलेही ह्याच्यामध्ये काय आपण घरगुती ही हळद असते, त्याच्यामुळे कुठलेही साईड इफेक्ट नाही. जी आपण जेवणामध्ये हळद वापरतो तीच ही हळद आहे. आता बऱ्यापैकी बघू शकता हा हळदीचा कलर आहे हा चेंज झालेला आहे. आता इथे हळदीचा जो मी वापर केला आहे, जेवढी आपण मेहंदी घेणार त्या पद्धतीनेच आपल्याला इथे हळदीचा वापर करायचा आहे. जसे तुमच्या केसांचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे हळद वापरू शकता. आता ज्यांचे केस ना जास्त मोठे असतील आणि त्यांना जास्त मेहंदी भिजत घालायला लागत असेल तर त्यांनी दोन मोठे चमचे म्हणून इथे हळद घालायची आहे. आता इथे मी दोन टेबलस्पून फक्त घेतलेली आहे आणि ह्याचा बऱ्यापैकी हा कलर आहे हा चेंज होतो, त्याच्यामुळे हळद आहे ना ही बऱ्यापैकी करपली जाते. हळद आहे बघू शकता मंद आचेवर मी तीन ते चार मिनिटांसाठी ही हळद परतवून घेतलेली आहे आणि एकसारखी ही हळद आहे ही व्यवस्थित मी भाजून घेतली आणि कलर बघू शकता हा काळा आलेला आहे, इथपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. एकसारखी भाजल्यामुळे हळदीला कलर खूप छान येतो. त्याचप्रमाणे जास्तसुद्धा आपल्याला हळद आहे ही करपवायची नाही आहे. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण ही हळद आहे आपण थंड करून घ्यायची आहे, कारण लोखंडी तव्याचा इथे आपण वापर केला आहे, लोखंडी तवा गरम राहतो त्याच्यामुळे हळद आणखीन जास्त करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला लवकर गॅस बंद करून ही पूर्ण आता हळद आहे ही थंड करून घ्यायची. मेहंदी बनवण्यासाठी मी पहिलं साहित्य तुम्हाला काय वापरलं ते दाखवलं. आता दुसरं साहित्य घ्यायचं आहे आपल्याला चहा पावडर. चहा पावडर म्हटलं तर कुठलीही चहा पावडरचा वापर करू शकता. मी दोन चमचे इथे चहा पावडर घेतली आहे. चहा पावडर म्हटली तर माझ्याकडे नाही इथे जाडसर अशी ही चहा पावडर आहे.
आता इथे ना तुमच्याकडे जर का बारीक अशी चहा पावडर असेल तर ठीक आहे, पण माझ्याकडे जाडसर चहा पावडर, बऱ्याच जणांकडे जाडसरच अशी चहा पावडर असते, ही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे काय होतं तर बऱ्यापैकी ना ही बारीक पावडर होते, त्याचप्रमाणे मेहंदीमध्ये खूप छान मिक्स झाली जाते आणि कलर देखील खूप छान येतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर आपण ज्यावेळेस ना केसाला मेहंदी वापरतो त्यावेळेस ही मोठी मोठी चहा पावडर असते ना तर मेहंदीमध्ये ती व्यवस्थित राहत नाही केसामध्ये आणि ती केसामध्ये सर्व गळायला सुरुवात होते. त्याच्यासाठी ना ह्याचे आपण पावडर बनवून घेणार. आज सर्वात महत्त्वाचं असतं तर मेहंदीमध्ये आपण जे वापर करतो तो चहा पावडरचा. तर चला आता ही मिक्सरला आपण फिरवून घेऊया. आता मिक्सरला मी चहा पावडर आहे ही बारीक करून घेतली आहे, बघू शकता इतकी बारीक केलेली आहे. आता इथे मेहंदी बनवायची आहे. मेहंदी बनवण्यासाठी मी इकडे लोखंडी कढईचा वापर करणार आहे. लोखंडी कढई सगळ्यात महत्त्वाची आहे. लोखंडी कढईचा वापर मेहंदीला करेल तेव्हा लोह असतं याच्यामध्ये आणि केसांना कलर खूप छान येतो. भरपूर मी मेहंदीचे व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये भरपूर अशी माहिती दिलेली आहे. आता इथे मी घेतलेली आहे मेहंदी. मेहंदी म्हटलं तर तुमच्याकडे जी उपलब्ध म्हणजे तुम्ही नेहमी जे केसांना मेहंदी वापरता तीच मेहंदी इथे तुम्ही घेऊ शकता. आता मला जेवढी माझ्या केसांचा ग्रोथ आहे तेवढी मी मेहंदी घेणार आहे. तर ह्यामध्ये आपण जी हळद भाजली होती ती सर्व घालून घ्यायची आहे. बघू शकता हळदीला कलर किती छान आलेला आहे. त्याच्यावरूनच समजा तुम्ही की आपल्या केसांना कलर किती छान येतो. सर्व चहा पावडर घेतलेली ती घालूया. तर इथे आपल्याला घालायचं आहे दोन चमचे दही. दही म्हटलं तर थंडीमध्ये खास आपण मेहंदी बनवण्यासाठी वापर करतो, कारण दही घातल्यामुळे डॅन्ड्रफ कमी होतो, त्याचप्रमाणे केस देखील सॉफ्ट होतात. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मी मेहंदीचे व्हिडिओ बनवले आहेत, त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान येत आहे. बऱ्याच जणांनी कमेंट देखील खूप छान छान केलेले आहेत. तुम्हीसुद्धा मी ज्या मेहंदी बनवते त्या व्हिडिओ बनवून बघा, कारण कुठलेही मेहंदीचे साईड इफेक्ट नाही आहेत, त्याच्यामुळे आपण मेहंदी केसांना लावू शकतो. पण मेहंदीचं दुसरी गोष्ट म्हणजे मेहंदीचा बऱ्याच जणांना त्रास होतो. त्रास म्हटलं तर काही काहींना सर्दीचा त्रास होतो, तर अशा वेळेस तुम्ही मेहंदी आहे ना ती कमी ठेवा. म्हणजे जेव्हा आपण केसांना लावतो ना तेव्हा तुम्ही तीन तास मी कमीत कमी सांगत असते लावायला, त्यावेळेस तुम्ही दोन तास ठेवा तरीसुद्धा चालेल. पण केसांसाठी खूप छान कलर येतो, त्याचप्रमाणे केसांची निगा राखली जाते आणि केसांना कलरसुद्धा ब्लॅक येतो. त्याचप्रमाणे थोडासा उन्हात गेल्यानंतर ना शायनिंग येते मेहंदीची, असा कलर येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केसांची ग्रोथ वाढण्यासाठी आणि केस जाडसर होण्यासाठी सुद्धा आपण मेहंदीमध्ये भरपूर असे घटक आपण म्हणजे साहित्य घातलं जातं, असे मी बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत. आता हे सर्व मिक्स करून घेतले आहे. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर पाणी. आता इथे ना मी पाणी हे गरम करून घेतलं आहे. बघू शकता इतकं जेवढं गरम घेईल ना पाणी तेवढं चांगलं. तर मी फक्त हे भरपूर असं गरम पाणी घेतलेलं आहे. आता जेवढं मला लागेल तेवढं ह्या मेहंदीमध्ये मी घालून घेते आणि आपल्याला मेहंदी आहे ही मिक्स करून घ्यायची आहे. एकदमसुद्धा आपल्याला पाणी आहे ते घालायचं नाही आहे ना, ते एकदम मेहंदी आहे ही पातळ होते आणि पातळ झाल्यानंतर ती काय होतं आपण केसांना लावतो ना तेव्हा ती केसा केसामधून मग एखाद दोन तास झाले का ती लगेच केसावरून पडायला सुरुवात होते आणि मग ती आपल्याला मेहंदीने जास्त वेळ ठेवायला कंटाळा येतो केसांना. त्याच्यासाठी थोडीशी अशी जाडसरच मेहंदी आपल्याला बनवायची आहे.
ते तीन फक्त साहित्य घातलेले, जास्त काही साहित्य घातलेले नाही, त्याचा रिझल्टसुद्धा ना खूप छान येतो. आता ही सर्व मेहंदी आहे ही मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि ह्याचा कलरसुद्धा बघू शकता, हळद घातली आहे आत्ताच, हळदीचा हळद टाकल्यामुळे कलर बघा मेहंदीचा कसा आलेला आहे. मेहंदी आहे ना आपण भिजून घेतलेली आहे. आता बारा तासासाठी ही आपल्याला मेहंदी आहे ही झाकून ठेवायची, म्हणजे रात्रभर मी मेहंदी आहे मी झाकून ठेवणार आहे. त्यानंतरच आपण सकाळी आता भेटूया. मेहंदी भिजत घातल्यानंतर इथे आपण रात्रभर ही मेहंदी भिजत घालणार आहोत. तर जर का तुम्हाला अधूनमधून चमचा फिरवता आला तर ह्या मेहंदीमध्ये चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून ना मेहंदीला कलर खूप छान चढतो. रात्रभर बारा तासासाठी मी मेहंदी आहे ही भिजत घातली होती आणि बघू शकता ह्याचा कलर किती ब्लॅक आलेला आहे. त्यासाठी मी तुम्हाला जे साहित्य घातलं होतं ते मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. त्याचप्रमाणे लोखंडी कढईमध्ये मेहंदी घातली होती भिजत, त्यामुळे कलर खूप छान आलेला आहे. इथे ना तुम्ही जास्त वेळसुद्धा ही मेहंदी आहे भिजत घालू शकता. जितकी तुम्ही जास्त वेळ मेहंदी भिजत घालतील ना तेवढा कलर ह्याचा खूप छान येतो. आता मेहंदी लावायची कशी, तर मेहंदी लावताना सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगते, केसांना तेल बिलकुल नसलेले असे केस पाहिजेत. त्यानंतर आपण थोडे थोडे केस घ्यायचे आणि केसांना मेहंदी लावून घ्यायची. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ बनवलेला आहे केसांना मेहंदी कशी लावायची, त्याचप्रमाणे रिझल्ट कसा येतो मेहंदीचा हे सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ येतो अपलोड होतो तेव्हा तुम्हाला तो सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि मेहंदी आहे ना ती तुम्ही लावायची कशी, तर तुम्ही ही जवळजवळ केसांना तीन तासासाठी ही मेहंदी लावून ठेवायची आहे. जर का वेळ कमी असेल तर कमीत कमी दोन तासासाठी ही मेहंदी लावा. व्यवस्थित लावल्यानंतर साध्या पाण्याने किंवा कोमट पाण्याने हे केस आहेत हे स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर पूर्ण कोरडे करा. कोरडे केल्यानंतर केसाला तेल लावून घ्या. नॉर्मली जे तुम्ही घरात तेल लावता केसांसाठी तेच तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला शॅम्पूने, जो नॉर्मल साधा शॅम्पू असेल त्याने केस धुवून घ्या. ह्याचा रिझल्ट आहे ना खूप छान आहे आणि केस कंडिशन होण्यासाठी, त्याचप्रमाणे केसातला डॅन्ड्रफ निघून जाण्यासाठी, केस सॉफ्ट होण्यासाठी, अशा बऱ्याचशा गोष्टीसाठी आणि केस काळे करण्यासाठी ह्या मेहंदीचा उपयोग केला जातो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक करा, हाईपचं बटन आहे तर ते हाईप देखील करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आहे भरपूर मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही मेहंदी कशी बनवायची ती माहिती मिळेल. अशा एक छानशा व्हिडिओला तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.